सिंहाने म्हशीची शिकार केल्याचं तुम्ही पाहिलं असेल, पण सध्या सिंह आणि म्हशींचा असा व्हिडिओ व्हायरल होत आहे जो पाहून तुम्ही हैराण व्हाल. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सिंहाला जंगलाचा राजा म्हटलं जातं. सिंहासमोर भल्या भल्या प्राण्यांची बोलती बंद होताना अनेकदा तुम्ही पाहिलं असेल. सिंहाला बघताच जंगलातील काही प्राणी आपला रस्ता बदलतात. तसेच तो जंगलातील सगळ्यात धोकादायक प्राण्यांपैकी एक आहे. त्यामुळे जंगलातील इतर प्राणी देखील त्याच्यापासून लांबच राहतात, कारण एकदा का त्याच्या हातात कोणी लागलं तर त्याचे प्राण वाचणे अशक्यच. सिंहांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात, पण असं असलं तरी सोशल मीडियावर वाईल्ड लाईफ संदर्भात एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे जो पाहून तुम्हाला देखील आश्चर्य होईल. हा व्हिडिओ दक्षिण आफ्रिकेतील असल्याचे सांगितले जात आहे. म्हशींच्या कळपाने सिंहासोबत असं काही केलं की त्याला पळताभुई थोडी झाली. इतर प्राण्यांची शिकार करणाऱ्या सिंहावर आता स्वतःचेच प्राण वाचवण्याची वेळ आली होती. या व्हिडिओत जंगलाच्या राजावर म्हशींचा कळप वरचढ ठरला आहे. व्हिडिओत तुम्ही बघू शकता, म्हशीच्या कळपासमोर जंगलाचा राजा सिंह याची हालत खराब झाली आहे आणि तो घाबरून झाडावर जाऊन बसला आहे.